नमस्कार, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यासाठी काही तासांचा अवधी उरलाय. यावेळी मतदानाने नवा उच्चांक गाठला आहे. सट्टेबाजार तेजीमध्ये आहे. चला जाणून घेऊया सट्टेबाजारातील हालचाली, चुरशीच्या लढती आणि कोणाचं सरकार येऊ शकतं याबाबतचा काय अंदाज आहे ते. महाराष्ट्रातलं मतदान बुधवारी संपलं. यावेळी गेल्या तीस वर्षातील विक्रम मोडत सहासष्ट टक्के मतदान झाले. आता सर्वांच्या नजरा उद्या होणाऱ्या निकालांवर आहेत. मात्र या निकालांवर फक्त राजकीय पक्षच नाही तर सट्टेबाजार सुद्धा लक्ष ठेवून आहे. होय, छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल पन्नास कोटींचा सट्टा लागल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठ्या चुरशीच्या लढतीच्या ठिकाणी विशेषतः औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघावर सट्टेबाजांची नजर आहे. फलौदी, बिकानेर आणि महादेव ऑनलाईन सट्टा बाजारानुसार महायुतीला एकशे बेचाळीस ते एकशे एकावन्न जागा मिळून सत्ता स्थापनेसाठी संधी मिळेल असं म्हटलं जात आहे. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात विजयाचा अंतर खूप कमी असेल. राजकीय लढतींसोबतच सट्टेबाजारासाठीही ही एक चुरस आहे. औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाचे राजू शिंदे आणि शिंदे गटाचे संजय शिरसाट यांच्यामध्ये थेट टक्कर आहे. इथे सट्टेबाजही संभ्रमात आहेत. शिवसेनेचा गड मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघामध्ये संजय शिरसाट सलग चौथ्यांदा निवडून येण्यासाठी धडपड करतायत, तर राजू शिंदे नव्या ताकदीसह टक्कर देत आहेत. ही लढत निकालांवर किती परिणाम करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागले. तसेच महाविकास आघाडीनेही सट्टेबाजारामध्ये चर्चेला उधाण आणले. त्यांनी विजयाचा आत्मविश्वास व्यक्त करत कोणत्याही समीकरणांची गरज भासणार नसल्याचं सांगितलं आहे. मित्रांनो, निकालाच्या दिवशीच्या सट्टेबाजार, राजकीय घडामोडी आणि चुरशीच्या लढतींबाबतच्या अपडेटसाठी पाहत रहा Oneindia Marathi. आम्ही तुम्हाला नेहमीच अपडेट्स देत राहू. त्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार येईल? तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुढच्या बातमीसाठी पाहत रहा Oneindia Marathi. धन्यवाद.